Ajit Pawar गटाच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी RSS च्या राष्ट्रीय सेविका समितीच्या बैठकीला हजेरी लावली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. भाजपच्या खासदार कंगना राणावत यांच्या दिल्लीतील निवासस्थानी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची महिला आघाडी असलेल्या राष्ट्र सेविका समितीची एक बैठक पार पडली आहे. या बैठकीला सुनेत्रा पवार यांनी हजेरी लावली होती. नागपूरमध्ये RSS कडे आयोजित बौद्धिकाला आतापर्यंत अजित पवार गटाचे आमदार किंवा स्वतः अजित पवार हे उपस्थित राहिले नाहीयेत. तरी देखील सुनेत्रा पवार यांनी मात्र थेट RSS च्या बैठकीला हजेरी लावल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. सुनेत्रा पवार यांच्या RSS बैठकीवरून अजित पवार यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळेस मी विचारू का, कुठे गेली होती असा प्रति प्रश्न अजित पवार यांनी उपस्थित केला. माझी बायको सकाळपासून संध्याकाळपर्यंत मिनिटा मिनिटाला कुठे जाते हे मला माहिती नसतं असं देखील अजित पवार यांनी बोलून दाखवलंय. तर स्वतःला पुरोगामी समजतात आणि संघाच्या बैठकीला जातात असा टोला रोहित पवारांनी लगावलाय.
माझी बायको सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठं जाते ते मिनिट मिनिट मला माहिती नसतं. आपण आत्ताच विचारलेलं आहे. मी आता विचारतो, का ग कुठं गेली होती? काय खरंच ना, मला म्हणजे कधी कधी तुमचा अधिकार आहे, परंतु काय आपण प्रश्न विचारावेत? Ajit Pawar आलाय तिथं वर्ध्यामध्ये, आपल्या वर्ध्याच्या फायद्याचं काय विचारायचं ते दिलं सोडून तरी कुठं ब्रेकिंग न्यूज काय देता येईल? आणि त्याच्यात मग अजित पवार काय म्हणे, आणि मग ते अजित पवार काय म्हणले, आणि मग अमुक काय म्हणलं, आता माझं दाखवतील अजित पवार असं म्हणले, मग तुमचं काय मत आहे, मग त्याचं दाखवतील. काय चाललंय?
माझं एकच म्हणते, अजितदादा असतील नाही तर त्यांच्या पक्षाला आर एस एसची भूमिका काय हे कुठेतरी त्यांना जाणून घ्यावं. त्याच्याचबरोबर पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा ओबीसी आरक्षण दिलं गेलं होतं तेव्हा कमंडल यात्रा काय होती हे सुद्धा कुठेतरी आर एस एसच्या प्रमुखांना त्यांनी विचारलं पाहिजे. मला असं वाटतं की सत्तेत ते गेलेत, त्याचं कारणं वेगळी आहेत, पण तिथं गेल्यानंतर त्यांचे विचार काय त्यांनी स्वीकारले नसतील, पण कुठेतरी त्यांच्यावर प्रेशर असेल, एखाद्या बैठकीला या, एखादा फोटो येऊ द्या, मग कुठेतरी एक संदेश जातो की हे सुद्धा आता आर एस एसचा विचार तिथं स्वीकारायला लागलेले आहेत. मग एका बाजूला तुम्ही पुरोगामी विचार म्हणता, एका बाजूला तुम्ही चव्हाण साहेबांचं नाव घेता, एका बाजूला तर शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेता आणि दुसऱ्या बाजूला आर एस एसच्या बैठकीला तुम्ही जात असताल, नाही तर तुमचे प्रतिनिधी जात असतील, मग ही दुटप्पी भूमिका आहे आणि आज या राजकारणामध्ये दुटप्पी भूमिका लोकांना नको आहे.